पूर्वी भारतात राजेशाही होती. प्रत्येक प्रांतात विविध राजांचे राज्य होते आणि या राज्यात प्रजाही गुण्यागोविंदाने नांदत होती. राजा म्हटलं की त्याच्या राजेशाही थाट आला. एकदा एका राजाने शेव बनवायला सांगितली आणि ही शेव इतरांना इतकी आवडली की चक्क शेवेचा स्वाद जगभर नावाजला गेला. या जगप्रसिद्ध शेवेची गोष्ट आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. बिकानेर, 14व्या शतकात राव बिकाने वसवलेलं हे शहर. राजस्थानातल्या वाळवंटात बिकानेरला ओयासिस म्हणून ओळखलं जातं. बिकानेरची एक भौगोलिक महत्त्व म्हणजे भारतातले सगळे व्यापारी मार्ग या गावातून जातात. जर तुम्ही राजस्थानला गेलात तर बिकानेर येथे नक्की जाल, कारण हे व्यापाऱ्यांच्या हक्काचं निवाऱ्याचं स्थान आहे. शिवाय पाण्याची उपलब्धता मुबलक प्रमाणात ही बिकानेर शहराची जमेची बाजू आहे. बिकानेरी शेवभुजिया हा तिथला लोकप्रिय पदार्थ आहे. कधी काळी हा पदार्थ राजशाही पदार्थ होता. गेली 600 वर्ष राव बिकाच्या काळापासून राजपूत घराणे बिकानेर व राज्य करत आहेत. या घराण्यात अनेक शौकीन राजे होऊन गेले. या राजांमध्ये एक राजा असा होता, महाराजा डुंगर सिंग. या डुंगर सिंग यांच्या आवडीचा भाग होता तो म्हणजे जेवण. खाण्याच्या बाबतीत शौकीन म्हणतात ना, तसा हा राजा होता. त्यांनी आपल्या किचनमध्ये राजस्थानमधले सर्वोत्कृष्ट असे आचारी नेमले होते. जगातले कोणतेही पदार्थ त्यांच्या बिकानेरच्या राजवाड्यात बनायचे. राजा हे आवडीने खायचा. एका आचार्याने महाराजांना खुश करण्यासाठी बेसनाचा वापर करून शेवसारखा मस्त चटकदार आणि चटपटीत पदार्थ बनवला. दुपारच्या जेवणानंतर डुंगर सिंग यांना तो चटकदार पदार्थ चाखायला दिला. महाराजांनी अगदी चिमूटभर हा पदार्थ खाल्ला आणि त्यांना हा पदार्थ भलताच आवडला. इतका आवडला की त्यांनी त्या आचार्याला मोठं बक्षीस दिलं. आचारी एकदम खुश झाला. हा आचारी होता अगरवाल समाजातला. त्या आचार्याने या पदार्थाला महाराजांच्या स्मरणार्थ डोंगरी भुजिया असं नाव दिलं होतं. पुढे अनेक वर्ष हा पदार्थ राजांच्या किचनची शोभा वाढवत होता. राजांना आवडलेली ही शेव 1938 मध्ये गंगाराम अगरवाल यांनी बाजारात असलेल्या स्वतःच्या दुकानात गरम गरम तळून विकायला सुरुवात केली. भारतातले सर्व व्यापारी मार्ग बिकानेरमधून जात असल्यामुळे बरेच व्यापारी त्यांनी ही शेव चाखली आणि इतर राजांना ही शेव आवडलीही असं समजल्यावर त्यांनी शेव आजच्या भाषेत पार्सल करायला घेतली. भुजिया बनवणारा होता गंगाराम अगरवाल, पण त्याचं टोपण नाव होतं Haldiram. हा Haldiram पुढे जगातला हजारो कोटींचा ब्रँड बनला. आज तुम्ही Haldiram या ब्रँडच्या अंतर्गत तुम्हाला बरेच पदार्थ दिसतील, पण त्यांच्या भुजिया आजही टॉपला असतात. अगरवाल समाजाने नंतर गावोगावी बिकानेर स्वीट नावाची दुकाने सुरू केली. महाराजांसाठी बनवलेला हा पदार्थ आज ब्रँड बनला. सहजच कधीतरी भूक लागली म्हणून आपण आपल्या घरातील भुजिया असतात आणि या भुजिया तुम्हाला वेळ प्रसंगी पोटाला आधार देतात. आता भुजिया खाताना तुम्हाला तुमचं स्टँडर्ड लईच वाढलेलं दिसेल, कारण एकेकाळी राजाला आवडणारा पदार्थ तुम्ही आंधळेपणाने खात होता, पण आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचेही शौक काही साधे नाहीत हे तुम्हाला कळालं असेल. हल्दीरामचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.